sangamner तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात न झालेला असा हा स्नेह मेळावा तब्बल 40 ते 44 वर्षानंतर शिक्षक आणि विद्यार्थी आले एकत्र. तर समाजात अनेक घटना घडत असतात आणि त्या घटनांपासून आपण बोध घेऊन अनेक संकल्पनांना मूर्त रूप द्यायचे असते. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner तालुक्यातून आणि बातमी आहे ती ग्रामीण भागातली, म्हणजेच वडगाव पान या गावातून. प्रेक्षकांनो, तालुक्यातील मोठी बाजारपेठ तसेच शैक्षणिकदृष्ट्या विकसित झालेले गाव म्हणजे वडगाव पान. याच वडगाव पानमध्ये शैक्षणिक व्यवस्था अगदी स्वातंत्र्यानंतर आणि स्वातंत्र्यपूर्वकही विकसितच होती. तालुक्यामध्ये सर्वात आधी सुरू झालेल्या विद्यालयामध्ये वडगाव पान येथील जनता विद्यालयाचे नाव हे अग्रक्रमाने घेतले जाते आणि याच जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व शिक्षकांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. आजपर्यंत आपण ऐकलं होतं विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला तसेच मित्रांनी मित्रांसाठी आयोजित केलेला स्नेह मेळावा. मात्र आज जो पार पडला तो विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुप्रती दाखवलेली सद्भावना, आपल्या गुरूंच्या कृतज्ञातून उतराई होण्यासाठी ठेवलेला कार्यक्रम म्हणजे आपल्या गुरुवर्यांचा स्नेह मेळावा. अगदी समाजातील सर्वच घटकांनी आदर्श घ्यावा असा स्नेह मेळावा हा वडगाव पान येथील जनता विद्यालयात पार पडला. या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते शमशुद्दीन इनामदार सर, नंदकिशोर शिरसाट, गोरखनाथ वाकचौरे, मच्छिंद्र गडगे, रामनाथ कुटे, प्रकाश रुपवते यांनी. तर माजी विद्यार्थी म्हणून शमशुद्दीन जैनुद्दीन इनामदार, नंदकिशोर शिरसाट, गोरखनाथ वाकचौरे, अण्णासाहेब जंबूकर, मच्छिंद्र गडगे, रामनाथ कुटे, संपत शिंदे, नामदेव भागवत, रावसाहेब पराड, मनोहर गायकवाड, कैलास थोरात, भाऊसाहेब दिघे, अशोक सोनवणे, भीमाशंकर कोल्हे, कैलास ठाकरे, आप्पासाहेब पुंजाजी कोल्हे, सुभाष सूर्यभान कोल्हे, दिलीप रमाकांत घेवारे, भाऊसाहेब रखमाजी उकिरडे, नानासाहेब थोरात, सुरेश सुकराम थोरात, प्रकाश बाबुराव रुपवते, ज्ञानेश्वर रबाजी जोंधळे, दादासाहेब बाळाजी थोरात, दिलीप माधवराव पवार, अरुण कचरू गवांदे, जयसिंग व्यंकटराव मोरे, पोपट रामभाऊ पवार, नारायण रामभाऊ पवार, राजेंद्र शांताराम खांडरे, भास्कर पंढरीनाथ खुळे, सुभाष मोहिनीराज काशीद, अशोक रामभाऊ थोरात, नंदा प्रकाश खडके, विजया रामदास लांडगे, इंदुमती किसन वामन, कुंदन भाऊसाहेब वराळ आदी मित्रपरिवार सहभागी झाला होता. तर सदरच्या कार्यक्रमासाठी J S Ghule sir, V M Nirali sir, R B Pawar sir, Khoje sir, L A Gunjal sir, Mandlik sir, Kardile madam, V M Bhujbal sir, A P Inamdar sir, Shivaji Gadge हे सर्व गुरुवर्य लाभले होते. तर पाहूया याबाबत सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
ज्येष्ठतम अध्यापक आदरणीय जे एस घुले सर यांनी स्वीकारावं असं मी संयोजकाच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
आताच माझे मित्र इनामदार सर यांनी जी सूचना मांडली तिला आपल्या सर्वांच्या वतीनं अनुमोदन देतो.
यानंतर ओळख परेडचा कार्यक्रम होईल, कारण शिक्षकांना चेहरे आहे लक्षामध्ये, पण कोण विद्यार्थी ते काही लवकर समजत नाही. तर हा कॉर्डलेस माईक जो आहे हा जागेवरती दिला जाईल. हॅलो.
गरीब कुटुंबात असणाऱ्या विद्यार्थ्याच्या खाक्या पॅन्टला मागून ठिवळ लावलेलं असायचं, गेटर मारणे आपण त्याला जे म्हणतो आपल्या भाषेमध्ये, त्यावेळेला बहुतेकांच्या पॅन्टला गेटरच मारलेलं असायचं. आता परिस्थिती बदलली, आता सगळे सुटाबुटामध्ये आलेले दिसत आहेत. ही जी कृपा आहे ती मुख्यतः या गुरुजनांनी आपल्याला जे काही ज्ञान दिलं, आपल्यावर जी कृपादृष्टी केली आणि आपण ते आत्मसात केलं, त्यातून आपण चांगल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. अशाच प्रकारची कृपादृष्टी या गुरुजनांनी पुढच्या कालखंडामध्येही आमच्या सारख्यांवर ठेवावी अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चे अध्यक्ष आदरणीय घुले सर व सर्वच वंदनीय शिक्षक, आपली जी पिढी आहे 1 पै पासून तर 2000च्या नोटापर्यंत आपण पैशाचे व्यवहार केलेली पिढी. सुरुवातीचा 72चा दुष्काळही आपल्याला आठवतो आणि कोरोनाचा काळही आठवतो. म्हणजे अशा प्रकारची पिढी, त्यामध्ये कॉम्प्युटरचं युगही आपण आत्मसात केलं, मोबाईलही बी आत्मसात केला आणि पूर्वी पाटीवर गणितही सोडवली, बोरूचाही उपयोग किंवा पेन्सिलचा लेखनासाठी आपण उपयोग केलेला. बंधू आणि भगिनींनो, आपण आपला जो काळ होता तो जरी दारिद्र्यामध्ये गेला असला तरी आपल्याला शिस्त लावणारी ही जी गुरुजन मंडळी आहे यांच्यामुळे आपण वास्तविक पाहता घडलो गेलो. विविध क्षेत्रामध्ये सर्व आपले जे बालमित्र आहे ते चांगलं कार्य करतात. शेती ही काय कमी नाही, शेतीमध्ये आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरलं तर तो निश्चितच इतर नोकरदारांपेक्षाही चांगला होऊ शकतो किंवा कृषीरत्नही पुरस्कार त्यांना भेटू शकतो. अशा पद्धतीची आपली पिढी पैपासून तर 2000 रुपयापर्यंतची आणि हा जो कार्यक्रमाची कल्पना सुचले, उदाहरणार्थ इनामदार सर असेल किंवा वाकचौरे साहेब, आपले शिरसाट सर असेल किंवा रामनाथ कुटे असेल, यांना ही जी कल्पना सुचली, कल्पना सुचणं ही खूप महत्वाचं आहे. कार्यक्रम घडून येतो, कार्यक्रम कोणी घडवतात, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये असणारी कल्पना ही अतिशय महत्वाची आहे आणि ती त्यांना सुचले. त्यानिमित्ताने आपण 40-42 वर्षानंतर एकत्र आलो. जुन्या मित्रांचे काही मित्र 44 वर्षानंतर एकत्र आलो. आमचे मित्र भाऊसाहेब दिघे, आम्ही कॉलेजला होतो बरोबर, संस्कृत विषय घेतला होता, पण त्यांनी एक चूक केली, संस्कृतमध्ये बीएड केलं आणि बीएड केल्यानंतर बँकेमध्ये त्यांनी जॉब केला. त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये यायला पाहिजे, पण असो, कारण ते कसं आहे पुढारी गावचे, त्यामुळे पटकन त्यांना बँकेमध्ये नोकरी मिळाली. बर, सर्वांना मी धन्यवाद देतो, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद.
आता याच्यानंतर शिक्षकांचं मनोगत घेऊ आपण. तर मला वाटतं भुजबळ सर बोलतील अगोदर.
आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य घुले सर, माझे सगळे त्यावेळचे मित्र आणि गुरुजी, हे सगळे माझे गुरुजी आहेत. या प्रत्येकाकडनं मी काहीतरी शिकलोय. म्हणजे मी त्यावेळेला डीएड होतो आणि ही मुलं ही सगळी ग्रॅज्युएट वगैरे असे पोस्ट ग्रॅज्युएट लोक होते आणि मला यांच्याबरोबर काम करायला मिळालं. आणि तुम्ही सर्वजण जो हा इतका टुमदार सुंदर असा कार्यक्रम केला, असे आमचे सर्व शिष्यगण आणि आता मित्र नाही का, बरोबरीच झाला तुम्ही आता. तर ह्या सगळ्यांना तुम्ही जो इतका सुंदर कार्यक्रम केला त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि तुमच्या ह्या सर्वांची प्रगती ऐकली, अतिशय सुंदर, खूप सुंदर. म्हणजे तुमच्या ह्या दिव्यत्व, तुमचं हे कर्तृत्व आणि तुम्ही केली जी अचिव्हमेंट आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. तुमच्या या सगळ्या प्रयत्नांना, कष्टांना आम्ही सर्व आमच्या सर्व मित्रांच्या वतीनं मी सलाम करतो की खरोखर तुम्ही दिव्य झालात, मोठं झालात, अगदी शून्यातून मोठं विश्व तयार केलंय. म्हणजे हम भी कुछ कम नाही असं तुम्ही दाखवून दिलं आणि त्याचा एक खरोखर सार्थ अभिमान वाटतो, आनंद वाटतो. अगदी घरातल्या कुटुंबातल्यासारखं भारावल्यासारखं झाले मला आता की तुम्ही खूप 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 अचिव्हमेंट केली आहे. की प्रत्येकाचं एकेकाचं करिअर जर ऐकलं काय तर कुठंच कमी नाही आपण. म्हणजे खेड्यातून आलो, शेतीतून आलो, अगदी गरिबीतून आलो असं वाटत नाही. कारण एवढं जे तुम्हाला मिळालं हे केवळ संस्कार आणि संस्कारामुळेच मिळालं. अतिशय श्रीमंत कुटुंबात जन्माला आलेला किंवा खूप सधन आहे परंतु संस्कार नाही, अशांची मुलं शिकत नाहीत, अशांची प्रगती होत नाही. कारण का तेवढे संस्कार, तेवढं जाणीव नसते. आता आपल्याला गरिबी जाणीव होती, कष्टाची जाणीव होती, म्हणून तुम्ही प्रत्येकाने तुमची मुलं घडवायचा प्रयत्न केला, परिस्थिती घडवायचा प्रयत्न केला आणि अतिशय कष्ट म्हणजे रक्ताचं पाणी करावं लागतं, त्यामुळे हे सगळं मिळतं, त्याच्याशिवाय काही मिळत नाही. तुम्ही सर्वांनी हे सगळं केलं. आता खूप बोलण्यासारखं आहे, परंतु आम्ही 10 जण आहेत, 10 जणांनी 2-2 मिनिटं केली खूप वेळ जाईल. तेव्हा मी थोडंसं एवढीच विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना आता की बाबा तुम्ही काहीतरी असं सामाजिक काम उभं करा. आता तुम्ही एवढे सगळेजण आहात, मग काहीतरी एखादी संस्था, एखादं बुवा वृक्षारोपणाचं एखादं गाव दत्तक घ्या, एखादा डोंगर दत्तक घ्या, सगळ्यांनी मिळून. बाकीचं एखादं जेवण इकडे सगळं कमी केलं तरी चालेल, परंतु वृक्षारोपण एखाद्या डोंगरावर पहा. कोणी MPSC UPSC प्रयत्न करतात, खूप गरिबाच्या घरातून आलेले आहेत, अशा मुलांना दत्तक घ्या, त्यांचा खर्च तुम्ही सगळ्यांनी मिळून करा. किंवा एखादी अशी सामाजिक संस्था उभी करून जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे तुम्ही पोहोचा. म्हणजे एकमेकाचा आता कॉन्टॅक्ट झाला, इनामदार सर आणि कोणी आणखी बऱ्याच जणांनी प्रयत्न करून हे तुम्हाला एकत्र आणले, तर असं तुम्ही परत एकत्र राहा, प्रत्येकाच्या सानिध्यात राहा, रोज संपर्कात राहा, रोज नाहीतरी महिन्यात एकदा तरी एखाद्याला फोन करा, ताकद येते बरं का, एखादा चांगला फोन आला तर आपल्याला बरं वाटतं, काहीतरी आपल्या बरोबर कोणतरी आहे, मग एकमेकाची सुखदुःखात सामील होता येतं. असं तुम्ही सगळ्यांनी मिळून करा आणि असं काही करून दाखवा. उदाहरणार्थ इथे कुठे एखादा डोंगर आहे, मग आम्ही आमच्या गावाजवळचा डोंगर एवढा हिरवागार करून ठेवला, असं काहीतरी करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या बॅचची कुठेतरी समाजामध्ये नोंद घेतली जाईल. तुम्ही केलं म्हणून बाकीचे करायला लागतील. तेव्हा माझी अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही काहीतरी सामाजिक काम करा की समाजाला उपयोगी राहील, शिक्षणात घ्या. अशी अनेक असंख्य मुलं आम्ही पाहतो आजही की खूप गरीब आहेत पण हुशार आहेत, त्यांना जाता येत नाही. अशांना तुम्ही UPSC, MPSC, वैद्यकीय काय शिक्षण असेल ते त्यांना मदत करायची खरोखर गरज आहे. आणि जर अशा मुलांना मदत केली ते आयुष्यभर तुमचे उपकार विसरणार नाहीत. त्याच्यानंतर एकमेकाशी भेटत चला. आता मला बरेच हे सगळे विद्यार्थी ओळखू येत नाहीत, ते साहजिक आहे, काळाच्या ओघामध्ये हे सगळं झालंय, परंतु 4-5 जण फक्त भेटतात, तर सगळ्यांनी भेटावं असं वाटतं. एकमेकाच्या घरी जाणं येणं खूप आनंद असतो, त्याच्यामध्ये एक दिवस इतका चांगला जातो. शमशुद्दीन भेटतो कधी कधी, असं मस्तपैकी गप्पा मारतो, त्याला खूप आवडतं गप्पा मारायला. आणि मग त्याचे अनुभव वगैरे वगैरे सगळं, शाळेत कोण काय बोललं, कसं झालं, सगळं सांगतो. ते कुटे साहेब भेटतात. हा, कुटे साहेबांचं फार आदर्श आहे. मला तर वाटतं हल्लीच्या काळामध्ये 4 भावांना एकत्र सांभाळणं हा एक फार आदर्श कुटुंब आहे त्यांचं. आणि ते कधी आम्ही हॉस्पिटलला काही कामानिमित्त गेलो तर बिचारा भेटायचा तिथे, सर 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 असं धावत यायचा आणि हे करू का, ते करू का, ते करू, इथे जा, तिथे जा, हे डिपार्टमेंट इथे पळायचं आमच्याबरोबर सगळं. म्हणजे मी काही वेळेला पेशंट घेऊन जावं लागायचं, पण कुठे यांनी खूप खूप मदत केली, खूप मदत केली की. आणि ते आता मी जर विचारलं, मला त्याचं नाव आठवत नाही बऱ्याच वेळा, मी वडगावातल्या कोणाला तरी विचारलं, अरे ते लहान्या महादेवाच्या बाजूला एक कुठे फॅमिली आहे, तो तिथे लोणीला सर्व्हिसला होता, पटकन सांगतात सगळी माहिती. म्हणजे अशी काहीतरी कर्तबगारी त्यांनी करून ठेवलेली आहे. तसं तुमच्या सगळ्यांचंही ऐकून खूप आनंद झाला आणि मी आता इथे थांबतो. धन्यवाद. परत परत भेटत चालू.
79-80चे बॅचचे सर्व विद्यार्थी आणि माझे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक. तर मी 1973ला या आपल्या जनता विद्यालय वडगाव पान या ठिकाणी मी सेवेमध्ये रुजू झालो. आता मला या ठिकाणी सेवा करण्याची किंवा शिकवण्याची जी संधी जी मिळाली त्यासाठी मला जे माझे मी गुरु मानतो निराळे सरांना, माझ्यापेक्षा वयाने ते एक वर्षांनी लहान आहेत तरी सुद्धा त्यांना गुरु मानतो. त्यांच्या प्रयत्नाने मला या ठिकाणी ते संधी मिळाली. आपले जे दत्तूसाहेब जे मोरे जे आहेत यांच्या सहकार्याने, यांच्या निराळे सरांच्या सांगण्यावरून मला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळाली आणि जवळजवळ 25 वर्ष या ठिकाणी मी सेवा केलेली आहे. म्हणजे साधारणपणे 1973 पासून 2003 पर्यंत या ठिकाणी मध्यंतरचा जर 4-5 वर्षाचा काळ जर सोडला तर या ठिकाणी मी कंटिन्यू सेवा केलेली आहे, म्हणजे नोकरी केलेली. तर ह्या गावाशी माझी पूर्णपणे नाळ जोडलेली आहे. मी अजूनही या गावाचा संपर्क माझा आहे. तर माझ्या या ज्या ठिकाणी मी 14 वर्ष या ठिकाणी माझे मुलं लहान असताना आणि माझी धर्मपत्नी ही सुद्धा जिल्हा परिषदच्या आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी 25 वर्ष होते काम, शिक्षिका म्हणून काम करत होती. आणि आम्ही दोघंही या ठिकाणी एकत्र असताना आणि माझे मुलं लहान असताना आम्ही आपले नंदू शेठ, आपण नंदकुमार शिरसाट जे आहेत त्यांच्याच गल्लीमध्ये मी 14 वर्ष राहिलेले आहे. आणि तिथल्या त्या कुटुंबांनी जे आमच्यावर प्रेम केलेलं आहे ते प्रेम आज तागायत माझ्याबरोबर आहे आणि मी अजूनही त्यांच्याबरोबर प्रेमानेच माझे संबंध आहे. अजूनही मी त्यांच्या या गावाशी माझी जे नाळ आहे ते जोडलेलीच पूर्णपणे. माझी स्वतःची गाडी या ठिकाणी आहे आणि मी अजूनही माझं येणं जाणं सारखं होत असतं. ते अतिशय प्रेम या गावाने मला दिले. या गावाने मला पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या संपन्न केलेले आहे. माझे मुलंही म्हणजे शिक्षणाने व्यवस्थित झालेले आहे. तर माझा मुलगा, मला 3 मुले आणि एक मुलगा आहे. पण आता थोरली मुलगी माझी वारलेली आहे आणि माझ्या आमच्या ज्या बाई सुद्धा जे आहे ते 17-18 वर्ष झालेत त्या नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये मी एकटे जीवन जगतो, परंतु मी जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. त्याचं कारण असं की मी आता सध्या म्हणजे ध्यानामध्ये किंवा मेडिटेशनमध्ये आहे आणि त्यातून मला इतकं काही म्हणजे नॉलेज मिळालं की जीवनामध्ये ज्या सुखदुःखाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या कर्माचा भाग असतो, ते आपण काही चुकू शकत नाही. जे काय आपलं वर्तमान काळाचं कर्म असो किंवा पूर्वजन्माचं कर्म असो त्याप्रमाणे आपलं जीवन घडत असतो. आणि आपण जे या ठिकाणी आता तुम्हाला ते माहीत आहे का नाही मला सांगता येणार नाही की आपण शरीर नसून आपण सोल आहोत, आत्मा आहोत.
आणि ह्या आपण प्रत्येक जण ह्या पृथ्वी तलावर जे आलेले आहेत ते आपल्या आत्म्याचा प्रवास म्हणून आलेले आहेत. आणि ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, ते कोणीच नाकारू शकत नाही. आणि मग तो आत्म्याचा प्रवास हा करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पृथ्वी जन्म झालेला आहे. आणि मग ते करत असताना प्रत्येक आपल्या आत्म्याला हे वरून आत्मजगतातून एक काम दिलेलं आहे आणि ते काम म्हणजे सेवा करण्याचं काम दिलेलं आहे. तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी या ठिकाणी जन्म कशासाठी घेतला या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. तर मुलांना ज्ञान देणं आणि मुलांची सेवा, ज्ञानाची सेवा करणं हे काम करण्यासाठी माझा जन्म या पृथ्वी तलावर झालेला आहे. आणि हा जन्म मला पुन्हा पुन्हा मिळो अशी मी माझ्या आत्मजगतामध्ये पुन्हा एकदा पुन्हा प्रार्थना करणं आहे. तर याच्यामध्ये खूप मी संतुष्ट आहे. माझे शिकवण्याचे विषय गणित आणि सायन्स आहे. तर माझ्या अगोदर निराळे सर हे दहावीचे वर्ग शिकवायचे, तर मला आठवत नाही, परंतु दहावीचा वर्ग जोपर्यंत ते त्यावेळेला एक वर्ग होता, नंतर दोन वर्ग झाले आणि ते गणित वगैरे ते गणित शिकवायचे. नंतर मी आल्यानंतर मी सायन्सचा विषय मुलांना शिकवला. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी गवांदे सरांना सांगितलं की खोजे सर सुद्धा गणिताचे शिक्षक आहेत आणि ते मुलांना चांगल्या पद्धतीने शिकू शकतील. आणि मग माझ्याकडे ते एक वर्ग घ्यायचे आणि मी एक वर्ग घ्यायचो. आणि माझ्या प्रयत्नाने आम्ही दोघे प्रयत्नाने मी त्यांना त्यांची शिकवण्याची पद्धत मी स्वतः अनुसरली, त्यांची लिखाणाची पद्धत मी अनुसरली, त्यांची मांडणीची पद्धत मी अनुसरली. त्यांचं अक्षरलेखन उत्तम असल्यामुळे आणि मी स्वतः अभिमानाने सांगतो की माझं अक्षरलेखन हे समाधानकारक असल्यामुळे मी त्यांचं अनुकरण पूर्णपणे अनुकरण केलं आणि शिकवण्याची पद्धत मी माझ्यामध्ये सुधारणा केली. त्याच्यामध्ये मी माझी स्वतःची कला कला काही वापरली नाही. तर मला सांगायचा उद्देश असा की आपली समजा जे काही सुखदुःख ती आपण ती जीवनामध्ये जर स्वीकारली तर आपल्याला आपली प्रकृती उत्तम राहते. आपण नेहमी आनंदी राहावं. सुखदुःख स्वीकारून आपण जर आनंदी राहिलो तर आनंदी राहिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये आपलं शरीर एक चमत्कारिक मशीन आहे. धन्यवाद. आणि मी या ठिकाणी माझा माझे शब्द पुरे करतो.
एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हा म्हणतो मी तुम्हाला काही काल तर शिकवलं असेल, त्यावेळेस आम्ही देत होतो, तुम्ही घेत होते आणि घेता घेता आमचा हातच घेतला हो. आणि आता तुम्ही देखील शिक्षक झालात, तुम्ही देखील टीचर झालात. कोणी कोणी कंपन्या काढल्या, कोणी कोणी मोठे मोठे साहेब झाले. अहो व्हा, पण आम्हाला ध्यानात ठेवा, विसरू नका. आता या ठिकाणी आमच्याकडं हे सगळे तुम्हाला म्हातारे दिसत नाहीत आता. नाही, म्हातारा तुका न मी कार्यक्रम झाला तेव्हा म्हणत होतो, म्हातारा तुका न अवघे पाऊनसे वयमान. आणि आता मी सांगतोय, म्हातारे तुका न अवघे पाऊनसे ते 79 वयमान. दाताने सोडले ठाण, नन्ना करते मान, म्हातारा तुका न अवघे पाहूनसे महिमान. विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, हेच आपल्याकडे लक्षात ठेवायचं की एक आपण या ठिकाणी एकमेकांना भेटत जा. तुम्ही भेटलात आनंद वाटतो. एक मिनिट थांबला तो संपला हे लक्षात ठेवा. थांबला तो संपला. नेहमी भेटत जा, एकत्रित जा, मित्रांशी बोलत जा, आईवडिलांशी बोलत जा, सगळ्यांशी बोलणं माणूस हळूहळू वाढतो आणि शंभरी गाठतो. लक्षात ठेवा, शंभरी गाठली सगळ्यांना, तुम्हाला आणि आम्हाला देखील. हो, आम्ही शंभरी गाठणारे, सगळे 80 पर्यंत गेलेले आहेत. आता फक्त 20 वर्ष राहिले तो, आणि 20 वर्ष म्हणजे काहीच नाही, शंभरी गाठणार नाही. हा, आणि या ठिकाणी तुम्ही देखील 100च्या वाटेला लागायचो. चांगले जगा, चांगले राहा, नातेवाईकांशी चांगले बोलत चला, सगळ्यांशी भांडणं करू नका, कोणाशी भांडणं करायची नाही. आनंदानं राहा, आनंदानं वाढा, आनंदानं मोठे व्हा, सगळ्यांच्या उपासना करा, सगळ्यांच्या सहवासात या, मित्र मैत्रिणी बंधू भगिनी. आणि म्हणून तुम्हाला देखील बंधू आणि भगिनी का म्हणतोय, त्याचं कारण एकच की आम्ही मोठे आहोत, मोठे भाऊ आहोत, तुम्ही लहान भाऊ आहात. आणि म्हणून मी बंधू आणि भगिनी नो, कारण मोठा भाऊ जरी त्या ठिकाणी सांगत असला, काही चुकत असला तर लहान भाऊ काहीतरी चुकतो म्हणून सांगत असतो, हे लक्षात ठेवा. की दादा भाऊ तुम्ही असं करू नका, असं करा, इकडून या तिकडून या, रस्ते चुकतो आम्ही, रस्ते चुकतो, अजून तरी चुकलो नाहीच, अजून चुकलो नाही आणि चुकणार नाही. तेव्हा अशा रीतीने तुम्ही राहता. आता जास्त वेळ मी घेत नाही, कारण आमच्या त्या सगळ्या लोकांना म्हातारे माणसं नाहीत आम्ही, त्या सगळ्यांना बोलायचं आहे तेव्हा त्या ठिकाणी बोलू द्या आनंदानं. आता निळे सर थोडं बोलतील, त्यांनी पंचायतीच्या कार्यक्रमात ते बोलले होते, आता ते बोलतील.
या ठिकाणी पवार सरांनी ओरिजिनल आपण जसं वर्गात शिकतोय असा मला भास व्हायला लागला. म्हणून मी मगाशी बोलता बोलता म्हटलं होतं की पवार सर हे शिक्षक जे आहेत साधुपम व्यक्तिमत्व आहे. शैलेन शैलेन माणिक्यम, शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे, साधू नाही सर्वत्र I like you, मग साधू नाही सर्वत्र मौक्तिकम न गजे गजे, चंदनम न वने वने. मला सरांकडे पाहिलं आठवतो, ते थोबड दिसली म्हणून परत एकदा ऐकवतो तुम्हाला. शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे, साधू नाही सर्वत्र चंदनम न वने वने. हे सरांची ते ऐकताना मला जाणवलं की सर जे आहेत ते आता वर्गात शिकवायला लागले. सरांचा असा रोल असायचा, रामायण महाभारत याची कल्पना सगळ्या आता सगळ्यांना माहिती.
तर मंडळी पाहिलं ना, समाजात अनेक घटना, तर प्रेक्षकांनो पाहिलं ना, समाजात अनेक घटना या घडत असतात आणि त्या घटनांपासून आपण बोध घेऊन अनेक संकल्पना मूर्त रूप द्यायचे असते.
सरांनी एकदा ते टॉपिक सुरू केला का महाभारत सुरू व्हायचं आणि मग ती गोडी तयार व्हायची. मग ते वेद काय असतं, उपनिषद काय असतं, आरण्यके काय असतं, पुराण काय, 18 पुराण काय भानगड आहे, काय हे जे काय आहे भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, हा जो प्रवास आहे सरांच्यामुळं त्याचा शोध जो आहे किंवा त्याचं ज्ञान जे आहे जुजबी का होत नाही, पण घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
तर पाहिलं ना प्रेक्षकांनो, समाजात अनेक घटना या घडत असतात आणि त्या घटनांपासून आपण बोध घेऊन अनेक संकल्पनांना मूर्त रूप द्यायचे असते. या स्नेहमेळाव्याचे अध्यक्षस्थान जे.
त्याला कारण फक्त पवार सर आहे.
एस. घुले यांनी स्वीकारले होते. तर संचालन
आता निराय
बोलतील.
शमशुद्दीन इनामदार यांनी केले, तर सर्वांचे आभार गोरखनाथ वाकचौरे यांनी मानले होते.
बोलण्यासारखं बरंच काही आहे.
Bureau report, news NMP, Sangamner.
परंतु ती जी परिस्थिती आहे, आता तुम्ही आता खूप सिनियर झालेले, एकही कोणी मला मी ओळखू शकत नाही. मला प्रत्येक जणाला विचारावं लागतं, अरे तुझं नाव काय? आणि 8 दिवसांनी जरी तो परत भेटला तरी त्याला मी विचारणार तुझं नाव काय? कारण ते आता जे स्मृतीच्या सगळं बाहेर चाललेलं आहे. ते आरोग्य जरी चांगलं असलं किंवा काय असेल तरी सुद्धा तुमच्या वयोमानात आणि तुमच्या राहणीमानात जो झालेला बदल आहे. आम्ही जे पाहिलेली मुलं आहेत ते अर्धी चड्डी घातलेले, पायात चपला नसलेले, असे सगळी मुलं पाहिलेली आहेत. नुसती त्यांच्याकडे नजर फिरवल्यानंतर घाबरणारे, गपचूपपणे बसून घेणारे, चुपचाप ऐकणारे अशी ती मुलं होती. आजची परिस्थिती आता तशी राहिली नाही. आजच्या शिक्षणाची पद्धत जर पाहिली तर कुठं टाकला मुलगा? इंग्लिश मिडियमला टाकला. कुठं टाकला? अमुक ठिकाण टाकला. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या जवळ असणारी पुस्तकं, ते अमुक तमुक सगळं, घरात आल्यानंतर तो सुद्धा मम्मी डॅडी शिवाय तो बोलणार नाही किंवा काय नाही. आणि काय चाललंय, काय कुठे चाललंय हे शिक्षण? आणि त्याच्यामध्ये असणारे जे एकी प्रेम वगैरे जे जिव्हाळा हा आता त्या ठिकाणी राहिलेलाच नाहीये. या मुलांना आता तुम्ही या लहान लहान मुलांना विचारलं ना काही, त्यांना मराठी धड बोलता येत नाही, ते इंग्लिशमध्ये बोलायला लागतात, कुठं काहीतरी सांगायला लागतात. आणि नॉलेज म्हटलं तर काहीच नाहीये. फक्त आईबाप खुश कशावर आहे? तो इंग्लिशमध्ये बोलतो याच्यामध्ये खुश आहेत ते. आणि यांच्यावर काय संस्कार तुम्ही करणार, कसं त्यांना पुढं मोठं करणार? हा आताच्या शिक्षण पद्धतीचा फरक आहे. त्या काळात हे हायस्कूल वगैरे जे असायचे ते फार थोडे थोडे हायस्कूल असायचे. आपल्या वडगाव पानचा हायस्कूल, या वडगाव पानच्या हायस्कूलमध्ये कुठून मुलं यायची? फार मेंढवणवरून यायचे, कोणीकडून कोलेवाडीवरून यायचे, इकडचे निळवंडे, सगळे खूप खूप लांबून मुलं यायचे, पळत पळत यायचे, पायात चपला नसायच्या. आणि ते शिक्षणासाठी एकत्र सगळे आल्यानंतर त्यांना परत त्यांच्यावरती एवढं हे कष्ट झाल्यानंतर त्यांना त्यांच्यावर संस्कार करण्याचं काम या सगळ्या शिक्षकांचं असायचं. आणि त्यामुळे हे पाहिल्यानंतर आता माझे वडीलही शिक्षक होते, मी शिक्षक असल्यामुळं आमच्या पिढीजात हा व्यवसायच त्या ठिकाणी असल्यासारखा असल्यामुळं आम्ही तुमच्याकडे खूप बारकाईने लक्ष दिलं. तुमच्याकडे पाहताना आम्हाला आमची मुलं समोर दिसायची. माझी 3 मुलं, ते 3 मुलं तुमच्या समोर दिसायची. त्याला मारताना मला हा विचार करायचा की याला मारल्यानंतर माझ्या मुलाला काय त्रास होईल, की ह्या पद्धतीने आम्ही तुम्हाला पाहिलेलं आहे. त्या काळातली परिस्थिती जर पाहिली तर वडगाव पान शाळेचा निकाल हा संगमनेर तालुक्यात 1 नंबरचा निकाल नेहमी असायचा.
त्याचं कारण म्हणजे आमचे सगळे शिक्षक एकजुटीने राहत होते. आमचे हेडमास्टर गव्हाणे सर आता वारले ते एवढ्यातच, तर त्यांचा आमच्यावरती सगळ्यांवर खूप जीव असायचा. करा, तुम्हाला जे पाहिजे ते करा, मी तुम्हाला कधीच काही बोलणार नाही. कधी त्रास दिला नाही त्यांनी. खूप सगळ्यांचं समजावून घेतलं. आपल्या शाळेची काय परिस्थिती आहे काय नाही ते सगळ्यांनी, सगळ्या शिक्षकांनी एकजुटीने प्रयत्नांनी त्या ठिकाणी केले. मग दत्तोबा तांब्याचा तमाशा असेल, कुठं काय असेल, त्याच्यातून वर्गणी किती गोळा करता येईल, या गावात जा, त्या गावात जा, याच्याकडून पैसे माग, त्याच्याकडून पैसे माग, ती जमीन त्या ठिकाणी परचेस केल्या मिळवल्यानंतर त्या याच्यात मुंबईला जाऊन ती जमीन सुद्धा आमच्या त्या शिक्षण क्षेत्राची इकडे वळून घेतली आणि त्याच्यानंतर ती इमारत चालू केली. पहिला मजला होईपर्यंत आम्ही सगळे नुसते शिक्षण आणखीन हे काम, हे दोन्ही काम आम्ही करत होतो. म्हणजे असा आम्ही कधीच विचार केला नाही की मी शिकवण्यापुरता आहे, बाकीच्या कामासाठी नाही, असा आमच्या कोणत्याही टीमच्या सगळ्या शिक्षकांनी कधीच असा विचार केला नाही. त्यामुळेच तुम्हाला तुमच्यावरती जे घडवलेले तुमचे जे संस्कार आहेत त्यामुळे तुम्ही एक चांगल्या पद्धतीचे लोक झालेले आहात. तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवतात, आमचा आदर सत्कार करतात, याबद्दल मला खूप बरं वाटतं. आणि सगळ्यांना हे पाहिल्यानंतर सगळे सुद्धा आमच्या बरोबरचे लोक म्हणतात, अहो वडगावचे लोक खूप भारी दिसतात, दरवर्षी तुम्हाला एक दोन एक दोन मेळाव्याला बोलवतात. नाही, आम्ही इथे बरेच शिक्षक आहोत, ते कोणी आम्हाला कधी विचारलं नाही, कधी काही नाही. आणि कुठे चालले हो मेळाव्याला, तिथे तस्विरी वगैरे पाहिल्यानंतर सगळे म्हणतात सगळेच मुलं कसे असे चांगले, पण चांगले संस्कार आम्ही तुमच्यावरती केलेले आहेत आणि त्याचंच हे फळ निश्चितपणे आम्हाला मिळतंय. धन्यवाद.
तिथं आपल्या सगळं वडगावचा स्टाफ आहे. ती शिरसाटांची एक मुलगी आहे, आणखी तो पंडितची एक, आता नाही येत मला वाटतं, हा पंडितची एक आहे. मला त्यांच्याबद्दल सुद्धा आत्मीयता वाटते का तर ते वडगावचे, तो एक थोरात मॅनेजर होता, त्यामुळं PN Gadgil माझ्याकडून बरेच नफा मिळालेला असेल असं मला वाटतं. <laughs> वारंवार दुकान आहे आमच्या घराच्या जवळच आहे. <coughs> तर सांगण्यासारखं खूप आहेत, आठवणी खूप आहेत. आम्ही सगळे, यांनी सांगितलं तसं अवघे पाऊण वयमान, आम्ही सगळे एका सालातले, जन्म आमच्या सगळ्यांचे एका, फक्त घुले सर आम्हाला 2-3 वर्षांनी वडील असतील, सगळे बरोबरचे सहकारी. आम्ही इथे खूप आनंदाने काम केलं, खूप आनंद उपभोगला ह्या वडगावमध्ये आणि कायमचं प्रेम असं आम्हाला कायम वाटत राहतं. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.
या ठिकाणी पुण्याहून आलेले माजी विद्यार्थी, बस कोण कोण पुण्याहून आलेले कारखानदार आणि माजी विद्यार्थी आमचे वर्गमित्र सन्माननीय अण्णासाहेब जंबूकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घुले सरांचा सत्कार होतोय.